नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. आंबेडकरी चळवळीचे युवा कार्यकर्ते शेखर केदारे यांनी आपल्या वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द करून वाहिली भारतीय शहीदांना श्रद्धांजली. कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती. कल्याण पूर्वेतील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे माजी अध्यक्ष शेखर सुधाकर केदारे हे प्रतिवर्षी आपल्या वाढदिवस विविध समाज उपयोगी कार्यक्रमाच्या आयोजनाने साजरा करीत असतात. परंतु यावर्षी देशावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे आणि देशाच्या सीमेवर युद्धजनक परिस्थिती असल्याने शेखर केदारे यांनी यावर्षी आपल्या वाढदिवसाचे पूर्वनियोजित सर्व कार्यक्रम रद्द करून युद्धात शहीद झालेल्या शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या श्रद्धांजली कार्यक्रमास कल्याण डोंबिवली परिसरातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून शहीद जवानांच्या प्रतिमेसमोर मेणबत्ती पेटवून तसेच पुष्प अर्पण करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या निरपराध भारतीय नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी भारताने पाकिस्तानातील दहशतवादी नऊ ठिकाणांवर क्षेपणास्त्राचा मारा करीत हे दहशतवादी अड्डे जमीनदोस्त केले. या कारवाई दरम्यान भारतीय लष्करातील युद्धभूमीवर धारातीर्थ पडलेला भारतीय सैनिक हुतात्मा मुरली नाईक, अमित चौधरी, कमल कंबात, सचिन यादव, सूरज यादव या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शेखर केदारे यांनी आपला वाढदिवस कार्यक्रम रद्द करून या श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन केले. मंगळवारी सायंकाळी सिद्धार्थनगर येथील जैनी स्तंभाजवळ या श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या श्रद्धांजली कार्यक्रमाच्या प्रारंभी बौद्धाचार्य विजया सुधाकर केदारे यांनी नेतृत्वाखाली त्रिसरण पंचशील धम्मवंदना घेण्यात आली. त्यानंतर दोन मिनिट स्तब्ध उभं राहून वीरगती प्राप्त झालेल्या शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात येऊन त्यांच्या प्रतिमेसमोर उपस्थितीत मेणबत्ती प्रज्वलित करून देशाप्रती आपला प्रेम भावना व्यक्त केल्या. या श्रद्धांजली कार्यक्रमास प्रवीण कांबळे, संध्याताई शेखर केदारे, ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे, भारत सोनावणे, अनिल पवार, मनोज भोसले, तिमीर दत्त केदारे, प्रमोद पवार, विवेक जगताप, केतन रोकडे, अशोक भोसले, शैलेश गायकवाड, सुनील डाळिंबे, उदयचंद्र कांबळे, शेखर शिरोळे, सेमेद हुमने, प्रशांत केदारे, शिल्पा अंबादे, पल्लवी जाधव, प्रशांत कासारे, संजय राक्षसकर, नूर जामदार, प्रवीण गौडी, रवी खरे, मनोज वाणी, विजय पवार, तुषार जाधव, सचिन साळवे, ज्वा राऊत, ललित हांडे, समर्थक शिंदे, रोहन केदारे, अमित गायकवाड, सतीश फुलोरे, गणेश शिंदे, चेतन जाधव, सतीश घोडके, रुपेश केदारे, निवृत्ती हिरे, प्रदीप थोरात, मयूर पगारे, सुमेध गायकवाड, सुमित दोंदे, विशाल जगताप आदी समाजबांधव तसेच शेखर केदारे मित्रमंडळींनी उपस्थिती दर्शवून भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या जवानांना प्रतिमेसमोर मेणबत्ती प्रज्वलित करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शेखर केदारे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे अनेक मान्यवरांनी कौतुक करीत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. पत्रकार आनंद गायकवाड.
बुद्ध महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आमचे जवळचे मित्र शेखर भाऊ केदारे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या भारत देशातले जे जवान शहीद झालेले होते, असा आगळा वेगळा वाढदिवस या कल्याण पूर्वेमध्ये साजरा होत आहे. असा वाढदिवस म्हणजे आपण जवानांना एक श्रद्धांजली वाहतोय आणि ती एक आठवण कल्याण पूर्वेच्या जनतेला त्यांनी वाढदिवसाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. खरंच एक वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने होता. मी सर्व माझ्या भारतीय जवानांना श्रद्धांजली देतो आणि इथंच थांबतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला त्रिवार वंदन करून आज कल्याण शहरातील सिद्धार्थनगर इथं असणारे राहणारे, त्याचप्रमाणे कल्याण शहरातील धडाडीचे युवक कार्यकर्ते विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आणि अनेक संस्थांमध्ये त्यांचा सहभाग असलेले आणि मगाशीच आमच्या बौद्धाचार्यांनी सांगितलं फार मृदू स्वभाव असलेले, आपल्या सर्वांशी मैत्रीचा, बंधुभावाचा, सहकार्याचा नेहमी कार्यरत असणारे आपले बंधू शेखर दादा केदारे यांचा आज वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसानिमित्त त्यांनी कालच व्हॉट्सअपला मेसेज पाठवला की मी हा वाढदिवस साजरा करणार नाही, परंतु एका वेगळ्या आगळ्या पद्धतीने करणार. बावीस मेला सॉरी बावीस एप्रिलला पहलगाम इथे जे घटना घडलेली आहे, आपले सव्वीस पर्यटक भारतीय अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये ते शहीद झालेले, त्याचप्रमाणे नंतर युद्धाचं सावट आपल्या देशावर आलं आणि त्या याच्यामध्ये युद्धामध्ये काही आपले जवानसुद्धा शहीद झाले. तर त्यांनी त्यांची भावना वाढदिवस साजरा न करता हे आमच्या जे भारतीय नागरिक श-, शहीद झाले आणि जे जवान शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहून माझा वाढदिवस साजरा करावा असा स्तुत्य असा कार्यक्रम त्यांच्या मनामध्ये आला आणि तो आज आपल्या सर्वांच्या साक्षीने त्यांनी खरोखर करून दाखवलं. फार वाखणण्यासारखी अशी काम त्यांच्या हातून घडलं. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या तर शुभेच्छा देणं गरजेचंच आहे, परंतु त्यांच्या मनामध्ये हे कसं काय आलं आश्चर्य वाटते सर्व लोकांना आणि असंच आश्चर्य हे भारतीयांच्या मनामध्ये असावं की जेणेकरून भारताबद्दल आपलं जे प्रेम आहे ते अशा पद्धतीने व्यक्त करणं हा आगळा वेगळा वाढदिवस होत आहे. त्यामुळे मी शेखर भाऊ केदारे आपलं खूप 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 अभिनंदन करतो, आपले आभारी मानतो की आपण अशा पद्धतीने आपला वाढदिवस साजरी करत आहात आणि आपण सर्वांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाला, या श्रद्धांजली कार्यक्रमाला, खरं म्हणजे हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम त्यांच्यामुळे होत आहे. वाढदिवस त्यांचा आहे, उलटा शुभेच्छा द्यायला पण त्यांनी सगळ्यांना सांगितलं की मला कोणी गुच्छ आणू नका, कुठलं बक्षीस आणू नका किंवा कुठलं म्हणजे कुठलाही तुम्हाला आणून दिलं नाही त्यांनी आम्हाला, की ते बोलले मला साध्यापणाने आणि श्रद्धांजली देऊनच वाढदिवस आहे. तर पुन्हा एकदा सगळ्या कल्याणवासियांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
बुद्धीसमोर नतमस्तक होऊन आज या कल्याण पूर्व विभागातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि कल्याणची शान वाढवण्यासाठी कल्याण पूर्वेचे महारथी रथी कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. का जमा झालेले आहेत की शेखर केदारेने आज त्यांचा वाढदिवस असताना सुद्धा भारत देशाचे जे संरक्षण करणारे जे शहीद झालेले आपले सैनिक आहे आणि तो वाढदिवस त्यांचा सैनिकांना अर्पण करून आणि त्यांना श्रद्धांजली वाहायची या दृष्टिकोनातून त्यांनी पाहिलेलं आहे. शेखर केदारेंचे वडील हे माझे पॅन्थर कार्यकर्ते होते आणि पॅन्थर कार्यकर्ते असल्यानंतर जे वडिलांचे गुण आहे, समाजसेवा करायला पाहिजे, आंदोलन करायला पाहिजे आणि त्या वडिलांच्या गुणातून आज त्यांनी सुद्धा विचार केला वाढदिवस सुद्धा आपण या पद्धतीने करायला पाहिजे. मी कल्याण पूर्वच्या जे रथी महारथी कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत, रात्र ही वैरेची आहे, समाजाला एकत्र आणण्यासाठी आज आपण प्रयत्न करायला पाहिजे. शहीद आपले पुष्कळ झालेले असले तरी या ठिकाणी मणिपूरमध्ये इकडे तिकडे ज्या आदिवासींवर ज्या भारत देशाच्या सैनिकांनी, भारत देशाच्या राजकीय लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आपले आदिवासींच्या महिलांवर बलात्कार हे ते केले, त्यावेळेला सुद्धा असा एखादे कार्यक्रम करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण समाजावर आपल्यावर केव्हा गदा येईल याचा भरोसा नाही, आपल्यावर सुद्धा गदा येईल याचा भरोसा नाही, म्हणून समाज आपण सर्व एकत्र यावा हा शुभ संदेश आजच्या दिनी मी सांगतो आहे की डोक्याला हात लावून चालायचं नाही, समाजाला एकत्र आणा, आपली शक्ती करा. पॅन्थर संघटनेची शक्ती तयार केलेली आहे, त्या शक्तीला पाठिंबा देऊन आपण सर्व एकत्र यावा आणि जिथे जिथे अन्याय अत्याचार होतील तिथे आपण एकत्र येऊन आपला प्रतिकार करावा. तीच खरी सैनिकांची भावपूर्ण श्रद्धांजली होईल. मी रोकडे कुटुंबाचे होते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि सिद्धार्थनगरच्या वतीने शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि शेखर केदारे यांचं दीर्घ आयुष्य पुढे चांगलं हो, सामाजिक राजकीय चळवळीमध्ये सुद्धा त्यांनी पुढे व्हा, लोकांचा आशीर्वाद घ्यावा ही सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
त्याच्यामध्ये जी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, अतिरेक्यांनी निष्पाप भारतीयांना निर्घृणपणे मारले आहे आणि ह्या त्याचा बदला म्हणून भारत भारत भारतीय आर्मीने, सैनिकांनी पाकिस्तानचे जे अतिरेकीचे तळे होते ते उद्ध्वस्त केले आणि त्या उद्ध्वस्त केलेल्या तळ्यामध्ये आमचे जवान शहीद झाले. तर शेखरनी असा विचार केला की दरवर्षी तर वाढदिवस साजरा होतो, खरं तर मग सांगायचं असं की शेखरचा वाढदिवस हा कार्यकर्त्यांसाठी हा उत्सवाचा दिवस असतो, आमच्या मित्रमंडळी करता उत्सवाचा दिवस असतो आणि जोशमध्ये यांचा वाढदिवस साजरा होत असतो. पण शेखरनी वेळेचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि त्यांनी स-, दोन दिवस अगोदर डिक्लेअर केलं की माझा वाढदिवस मी साजरा करणार नाही, मी फक्त शहीदांना स-, श्रद्धांजली देणार आहे. आणि मला तर, मला तर असं वाटतं इथे अण्णा उपस्थित आहेत, भारतजी सोनवणे आहेत, केतन भाऊ आहेत, मनोजजी भोसले आहेत आणि सर्व कल्याणमधले मान्यवर आहेत, संतोषजी जाधव आहेत. शेखरनी ही, ही जी घटना आहे अण्णा, तर मला तरी असं वाटतं की भारतामधली पहिली घटना आहे की वाढदिवस हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेऊन साजरा होत आहे आणि त्या निमित्ताने शेखरबद्दल जे आमचं प्रेम होतं, आपुलकी होती, ती अजून द्विगुणित झालेली आहे, अजून वाढलेली आहे. कारण सर्वप्रथम आपण भारतीय आहोत आणि देशप्रेम प्रथम ह्या भूमिकेतून श-, शेखरनी जी ही जी भूमिका घेतलेली आहे आणि जो शहीदांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम इथे, अ, सा-, अ, संपन्न केलेला आहे, मी शेखरचे पुन्हा एकदा खूप खूप आभार मानतो आणि, अ, त्याच्याकडून अशाच चांगलं कार्य हो-, होत राहावं ही मी त्याला सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.
अ, तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना वंदन करून मी आज दिनांक तेरा मे रोजी माझा वाढदिवस असल्या कारणाने आणि तो मी यावर्षी साजरा नाही केला. अ, साजरा करण्याचं कारण असं आहे कारण की अ, इंडिया पाकिस्तानच्या ह्याच्यामध्ये काही जवान आपले शहीद झाले. तर अ, मी वाढदिवस तर दरवर्षी माझे कार्यकर्ते, माझे मित्रमंडळी मोठ्या प्रमाणात साजरा करतात. मोठमोठे कार्यक्रम करतो आम्ही, मेडिकल कॅम्प, नोकरीचे शिबिर, हे ते आम्ही सर्व कार्यक्रम करतो. पण अ, या टायमाला असं वाटलं की आपल्यावर जो भारत देशावर संकट आलं तर त्यामुळे आपले शहीद जवान शहीद झाले. त्यामुळं वाढदिवस साजरा न करता वाढदिवसाच्याच दिवशी त्यांना श्रद्धांजली वाहून असा एक चांगला उपक्रम करावा हे नियोजन केले आणि त्यामुळं मला सर्व कल्याणपूर्वच्या कार्यकर्त्यांनी व सहकारी मित्रमंडळांनी सहकार्य केले, येऊन हे केले. मी त्यांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.